हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मिरचीचा ठेचा बनवणार आहे गावाकडल्या पद्धतीनुसार. हे बघा, मिरची आहे खूप सारी, दहा ते पंधरा असेल जवळपास. आणि यामध्ये आता आपला आपल्याला खूप सारा सांबार घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे याच्याने तिखट आपल्याला तिखट कमी होऊन जाते. आणि लसण आहे, आता आपण बत्त्यामध्ये ठेचून घेऊ. हे बघा, मिरच्या एवढ्या साऱ्या टाकून द्यायच्या आहे. आणि लसण आहे आठ ते दहा पाकळ्या आहे. आणि आपल्याला मी हळ हे घ्यायचे आहे, जिरं अर्धा चम्मच पोहे खायच्या चम्मचने, आणि खूप सारा सांबार. मिरची भाजून शेंगदाणे ॲड करून त्यामध्ये खूप सारे ठेचे बघले असेल तुम्ही, पण आता हा गावाकडल्या पद्धतीनुसार मी तुम्हाला ठेचा बनवून दाखवते. छान अशी अशी मिरची घ्यायची, थोडा झणझणीतच ठेचा झाला पाहिजे आपला, तेव्हा खायला छान वाटते ज्वारीच्या भाकरीसोबत. आता याला मी असं बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपला ठेचा असा एवढा एवढा असा बारीक झालेला आहे. हे बघा, आणि छान असा हिरवा हिरवा कंच दिसत आहे, कारण तर आपण सांबार खूप बऱ्यापैकी टाकलेला आहे. आणि तुम्ही पण असंच नक्की नक्की ट्राय करा, छान वाटते. आणि <clears throat> शेंगदाणे कुटं जर टाकला तर थोडं ति तिखट कमी होते, पण तेवढं काही खास वाटत नाही टेस्ट. आणि मीठ टाकायचे आपण याला फ्राय पण करायचे आहे. फ्रायच्या वेळेस नंतर मीठ टाकायचं आहे. झालं, आता काढून घेते. आणि यामध्ये तुम्ही हवं तर टमाटर पण टाकू शकता, शेंगदाणे पण टाकू शकता. आणि भाजून ते वेगळा ठेचा आहे, हा ओरिजिनल गावाकडला, गावी असेच बनवत असते. तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण तेल तापलं पण चटणी आपण ठेचा फ्राय करायचा आहे, कच्चावाला ठेचा नाही आहे. हे बघा, दोन चम्मच तेल टाकायचं आहे आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. छान असा हिरवा हिरवा जेव्हाच्या तेव्हाच आपल्याला फ्राय करायचा आहे, नाहीतर थोडा काळा पडतो. स्लो गॅसवर फ्राय करायचा आहे आपल्या ठेच्याला. नक्की असं ट्राय करा, खूप तेज आणि खूप छान वाटते झणझणीत असा. आणि तुम्हाला जर खूप जास्त तिखट जर नसेल तर तुम्ही खूप सारा सांबार टाकायचा आहे यामध्ये, तिखट त्याच्याने सांबाराने कमी होऊन जाते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि मिठाचं प्रमाण थोडं जास्त राहिलं तर काही फरक नाही पडत, कारण तर तिखट त्याच्याने थोडं कमी होते आणि खारट वगैरे काही होत नाही ठेचा. असा ओरिजिनल गावाकडला ठेचा नक्की नक्की ट्राय करा, खूप सुंदर वाटते. आणि सांबाराचा खूप छान सेंट येत आहे, लसण सांबार आणि खूप मस्त. आता याला थोडंसं आणखी स्लो गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे ठेच्याला. हे बघा दोन ते तीन मिनिट झालेले आहे. छान मी असं परतून घेत आहे. छान असं परतून घ्यायचं आहे, कारण तर मग आपल्याला म्हणजे कच्चा ठेचा नाही आहे ना, हा परतलेला ठेचा आहे. ठेच्याचे खूप सारे प्रकार आहे, पण हा प्रकार ओरिजिनल गावचा आहे. नक्की ट्राय करा. छान तोंडी लावायला ज्वारीच्या भाकरीसोबत छान वाटते, सेंट पण छान येत आहे, झालेला आहे. आणि तुम्हाला वाट आणि साहित्य सांगू शकते मी, दहा ते बारा मिरच्या असल्या तर तुम्ही एक गाठा लसणाचा घ्यायचा आणि पोहे खायच्या चमचने एक चमच जिरं घ्यायचं आणि चवीनुसार मीठ आणि सांबार खूप सारा टाकायचा, छान टेस्ट येते. झालं, आणखी एक मिनिट पर परतून घेतलं होतं मी. आता हे बघा झाला आपला ठेचा तयार. छान असा हिरवा हिरवा गार आणि खूप सुंदर सेंट येत आहे. नक्की ट्राय करा अशा प्रकारे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला ठेचा तयार. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.